हाय हॅलो नमस्कार, मी शीतल माझ्या you tube फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. नऊला दहा मिनिटं कमी आहे. चला आज आपण उपीट बनवणार आहोत. जसं लग्नात आचारी बनवतात ना तसंच बनवणार आहोत. चला तयार करून घेते. उपीट करण्यासाठी इथं मी चार कांदे घेतलेले आहेत, चार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता. यामध्ये तुम्ही टोमॅटो पण घेऊ शकता, तुमच्याकडे जर वल्ले वाटाणे आता या लागले ते सुद्धा पण घेऊ शकता. चला करायला घेऊया. कढई गरम होऊ दे. कढई गरम झालेली आहे. यामध्ये पहिला आपण रवा भाजून घ्यायचा. छानपैकी रवा भाजून घ्यायचा. हलकंसं गुलाबी झालं की नाही मग रवा आपण काढायचा. खूप साधे आणि सिंपल मी करत आहे ते जे आपल्या घरात साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यातच मी करायला लागले. लग्नात सकाळी सकाळी आपण गेलो की आपल्याला आचार्य की नाही उपीट करून देते बघा, तीच टेस्ट लागते. उपीट करायला मला माझ्या सासऱ्याने शिकवलेले आहे. चार वाट्या रवा घेतलेला आहे. असं छानपैकी गुलाबी भाजून घ्यायचं, गुलाबी कलर आला पाहिजे. बारीक गॅसवरच रवा भाजून घ्यायचा, कारण रवा खूप हलका असतो, लगेच करपतो. छानपैकी भाजलेला आहे रवा, काढून घेऊया. चार चमचे तेल घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचं.
कांदा, मिरची आणि कढीपत्ता हे सगळंच घालायचं तेलामध्ये. असं छानपैकी भाजून घ्यायचं. कांदा, मिरची आणि कढीपत्ता खूप छान भाजून घ्यायचा. गुलाबी कलर यायला पाहिजे कांद्याचा. उडदाची डाळ सुद्धा घालतात, खरं आमच्या घरात उडदाची डाळ कुणालाच आवडत नाही उपीटमध्ये, त्यामुळे मी घातलेलं नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर पहिला उडदाची डाळ भाजून घ्यायची. जेव्हा रवा भाजतोय की नाही त्यावेळेला उडदाची डाळ भाजून घ्यायची. कांदा, कढीपत्ता, मिरची हे सगळं भाजताना की नाही त्यामध्ये तुम्ही उडदाची डाळ घातला तर सुद्धा चालते. तर पहिला भाजून घ्यायची, जर घालणार असला तर छानपैकी गुलाबी भाजून घ्यायची. आमच्या घरात उडदाची डाळ उपीटमध्ये आवडत नाही त्यामुळं घालत नाही. छानपैकी भाजलेला आहे. लई करपूसपर्यंत भाजायचं नाही ते, जरा अर्ध कच्चंच ठेवायचं कांदा, कारण की जेव्हा उपीट तुम्ही खाचीला की नाही आणि दाताखाली कांदा आला की नाही खूप छान लागते. एक एक जण यामध्ये हळद सुद्धा घालतात, मी हळद पण नाही घालत. पांढरं शुभ्र आपल्याला उपीट करायचं आहे त्यामुळे मी हळद घालणार नाहीये. कांदा किती छान भाजलेला आहे, मस्त भाजलेला आहे. गॅस बारीक करायचा. हिंग घालायचं जरासं चिमूटभर, चवीपुरतं मीठ घालायचं. यामध्ये चवीपुरतं साखर पण घालायची. जर तुम्हाला आवडत नसलं तर साखर घालू नका. या पद्धतीने खरंच तुम्ही तुम्ही उपीट करून बघा. छानसं मिक्स करायचं. यामध्ये आता पाणी घालायचं. आता पाणी हे जरा उकळू देऊया. छानपैकी उकळी आलेली आहे. तुम्ही एक वाटी जर रवा घेतला तर तीन वाटी पाणी घ्यायचं. यामध्ये रवा घालूया भाजलेला. माझी उपीट करायची पद्धत वेगळी आहे तैनो. एक एक जण पाणी उकळून घेऊन सगळा रवा भाजून घेतात, मग त्यामध्ये पाणी घालतात. शिस्तात घालायचं, गाठी होत नाहीत. लगेच असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गाठी होणार नाही. चला आता छानपैकी झाकण लावून ठेवूया. बारीक गॅसवरच ठेवायचं. छानपैकी फुलतो रवा. बघा किती छान फुललेला आहे रवा, किती छान झालेला आहे उपीट, एकदम सुटसुटीत झालेला आहे. कुठेही तुम्हाला गाठी दिसणार नाही. माझ्या पद्धतीने नक्की तैनो करून बघा.
यामध्ये कोथिंबीर घाल. जसं लग्नात आचारी बनवतात ना तसाच उपीट झालेला आहे. नक्की ट्राय करा ताईनो. चला आता गॅस बंद करूया. झालेला आहे आपलं उपीट. किती पांढरं शुभ्र उपीट आहे बघा. मिस्टरांचा आवडता नाश्ता, त्यांना खूप आवडतो उपीट. त्यावर मस्तपैकी शेव घालायची. लिंबू घेणार आहे तुम्ही? या तुम्ही पण सर्वजण नाश्ता करायला. खाणारच? चला तुम्ही पण या ताईनो नाश्ता करायला. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय. नक्की असं उपीट करून बघा. उपीट करायची पद्धत माझी वेगळी आहे.